हम नहीं छोड़ेंगे.
अबे बेवड्यांनो, बेवड्यांनो, तुम्ही रोज माझ्या पैशाची दारू पिता, तुम्हाला लाज नाही का रे वाटत?
नाही. <laughs> नाम्या, मला एक सांग, भावाकडून दारू प्यायला कसली आली लाज? <laughs> आता भाऊ भावाच्या मदतीला नाही येणार तर मग कोण येणार? हा? <laughs> हे नाम्या, अरे मला एक सांग, भुकेल्याला अन्न देणं, तानेल्याला पाणी देणं, अरे केवढं पुण्य.
काय?
हा, तर माझ्यासारख्या बेवड्याला दारू देणं म्हणजे हे जगातलं आठवं पुण्य आहे, कळलं का? आठवं.
आठवून आठवून बोलतोयच म्हणे आठवं पुण्य आहे.
हा हा हा.
अरे खड्ड्यात गेलं तुमचं पुण्य आणि खड्ड्यात गेलं तुम्ही दोघं भाव.
हे
अरे चुप चुप एकदम. ए, आम्ही काल खड्ड्यात गेलो?
नाही,
ए, मी माझ्या आईचं दागिनं चोरून आणलेत, त्याची दारू आणली आणि तुम्हाला पाजले.
आणली आणली, बरोबर आहे.
पाजली का नाही?
मला कुठं याला पाडली नाही, पाडली पाडली.
आता देऊ का चोत्रीचे? हा, आणि आज कधी नाही तर तुला झळ लागली आणि लेका आम्ही खड्ड्यात गेलो.
पाजली. अरे हात, तुम्ही दोघं बी खड्ड्यात गेलात. ए, तुम्ही मला हरभऱ्याच्या झाडावर चढू नका. हे बघा, मी तुमचा अजाबाद ऐकणार नाही. आजपासून तुम्ही दोघं मला मेल आणि मी तुम्हाला मेलो.
मेरे मेरो
ना म्या मेला.
ए, कोण मेल?
अरे देवा,
ए गप गप ए, अरे अरे ए
आमचा लाम्या गेला. आज आम्ही परदेशी झालो.
अरे
आम्हाला दारू कोण पाजणार आता?
अरे ए, बघ हे बघ हे बघ, उगी उगी रडू नको रडू नको. ए बंड्या, ए हा धोंड्या जिताय ना अजून, काळजी करू नकोस. <laughs> अरे मी पाजीन तुला दारू, मी पाजीन.
तू पाजणार ना?
होय नक्की, 100% कच्ची.
कच्चे.
याला म्हणतात मर्द.
हाय हाय
ऐ, याला म्हणतात मर्द.
हाय.
ऐ, पण हे
हाय.
तुझा कसा भरोसा करायचा?
काय माझ्याबद्दल तुला भरोसा नाही?
नाही.
ठेव ठेव ठेव.
हा?
हे बघ, मी तुझा मोठा भाऊ या नात्यानं मी तुला पाजणार दारू, मी पाजणार तुला दारू.
तू दारू पाजणार?
वय, मी पाजणार रे.
तू दारू पाजणार?
मी
मी असताना तू दारू पाजणार?
आ? अहो अहो काका,
गेले काय? वर गेले वाटत. आओ, धोंड्याचं डोसक फुटले, रगात आले. कोणी मारले? कोणी?
तू मारलं.
मी
तू मारलं.
कवा कधी?
आता मारलं.
नाही,
ए धोंड्या, यांना मारलं नाम्यानं तुला.
ए नाम्या,
नाही, मी नाही मारलं.
डोक्यातनं रगत आलं, डोक्यातनं.
त्या आईला माझं डोकं फोडलं काय?
कुठे मारलंय
नाम्यानं मारलं तुला डोक्यात.
मायला तुझ्या बघतोच आता तुझ्याकडं.
तू मारलं त्याला.
माझा भाऊ?
ए धोंड्या उठ.
तिच्या मायला.
ए नाम्यानं मारलंय धोंड्याला.
मी कसं
ए नाम्या,
अरे बापरे, काकू.
या रगात माझे, या धोंड्या डोसक माझे फोडले.
<laughs>
बघू.
बघ इकडं बघ,
अयो.
बया बया, कुठे तो मुर्दा मेला नाम्या, बघतेस त्याला आता काय खरं नाही त्याचं. कुठं गेला मेला तो धोंड्या? हा, माझ्या नवऱ्याचं डोकं फोडतोय होय? मेला मुर्दाच बसवल्या त्याचं.
ए नाम्या, लागलं का रे तुला?
हे बघ रगात आलं.
लागलं?
हो बघू कोणी मारलं एवढं मारलं?
बघू कुठं लागलं. हे बघ हे बघ हे बघ.
कुठे तो नाम्या मेला?
हा.
रगात आले ना तुला.
धोंड्या मेला.
रगात बघू कुठं कुठं लागले, थोडस लागले जास्त, थोडं रगात आले.
बघ ना, कोण येऊन मारून गेलं मला काही कळलं नाही.
हा, माझी बी रगात आले.
काय रे धोंड्या, मुर्दा बशिवला तुझा?
अरे कुत्र्या, अरे मुर्दा बशिवला तुझा मुर्द्या.
हे बघ.
ए, तोंड सांभाळून बोल.
ए तुझा बी थोबाड सांभाळून बोल तू. हा
ए, जास्त माज आलाय काय तुला?
आणि तुझा माजलाय उतरलाय वाटतं कुणीकडे जाऊन. हा लई टना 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 बोलती या फुटाने.
अरे काय बोलते,
अगं एवढी ताल्यावरीन हायस तर नवऱ्याचं लोणचं घालून ठेवायचं होतस की ग घरात.
ऐक ना.
हा सांगती या.
अगे तू बी तुझ्या बैलाला दावणीला बांधून ठेवायचं होतस की, असा मोकाट कशाला सोडलायस त्याला?
अगं तुझ्यासारख्या असल्या गायी फिरतात ना रस्त्यानं, म्हणून त्या घरात नाही राहत. आणि काय ग, कुणाला बैल म्हणतेस? हा कुणाला बैल म्हणतेस?
अगं तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला.
हा
आणि काय ग, गाय कुणाला म्हणलीस तू?
मला
मला? अगं तूच गाय हाय, जाणी गाय, ती बी बिना खुट्याची.
बाय.
धोंड्या, आपलं आता काय खरं नाही.
बशिवला तुझा मुर्द्या.
आता आपल्याला गाढव, डुक्कर, गाय, बैल या सगळ्या प्राणी जातीचा आपल्याला अवतार घ्यायला लागणार आहे.
बघ ना, अवतार घ्यायला लागणार.
आता आपल्याला वैरण, गवत, चारा घायला लागणार आहे.
हे नाम्या, अरे वैरण चारा वगैरे मरू दे रे, ते खाऊ नंतर.
जाऊन. हा
आधी आपल्याला आता जोडं खावं लागणार.
जोड खायला लागणार आहे.
बघ ना रे, गोष्टी कशा हाताबाहेर गेल्या बघ.
ते जोडानेच खायला लागणार आहे. कशाला भांडण करते? भांडण करून कुणाचं भलं झालंय का?
ए नाम्या, अरे ती माझी बायको आहे.
काय झाले? आयो, मग माझी कुठे?
तुझी कुठे आहे?
तुझ्या नवऱ्याला, तुझ्या नवऱ्याला.
ही बघ, ही बघ.
काय कुणाला म्हणलीस तू?
ए शेवंतार, काय काय भांडण करून कुणाचं भलं झालंय?
काय काय आले का?
ओ, तुम्ही गप्प बसा. एक बी मधी शब्द बोलला ना तर याद राखा, हिला अशी सोडणार नाही म्या.
हो,
तुम्ही बी खबरदार हा, एक शब्द बी मध्ये बोलला तर.
अरे सांगेल ना इकडे समजून.
हा आज मी हिला इंग्या दाखवणार आहे माझा, काय करते बघू दे. हा हा
मला हात पाय नाहीत होय? आणि काय दाखवणार आहेस ग तुम्हाला? काय दाखवणार आहेस?
हा
ये बघू, दाखव.
अरे
ए ए अरे ए बायको बायको, ए अरे बायको बायको, अरे ए
अरे थांब थांब, अरे तुम्ही कशाला भांडते? अरे तुम्ही लोक नका भांडू.
फ्री स्टाईल WWF. I I
अरे चिखल आहे ना तिकडे, तिकडे पडाल तुम्ही.
अरे
अरे का ऐकायचं, ऐकायला तर नाही.
बघ ना,
अरे यांच्या भांडणामुळे आपली सगळी उतरली.
उतरली ना काय? उतरली उतरली.
अरे याच्यात पण काय नाही.
काय हा ना, काय नाही काय नाही.
हा, तुझा जोरच काढते, थांब आता.
ए, मी काय म्हणतो नाम्या, माझं तर डोसकं बी चालना जे आईला.
काय? ऐका,
आधी तिथनं बळाबळा काय मरू दे जाऊ दे, काहीतरी परीत घडणार एवढं मात्र नक्की.
हा मला बी तसंच वाटतंय.
तसंच वाटतंय ना?
हा तुझी शक्ती काढते आता, जोर लई दाखवायला लागलीस मला होय. लई चेगार चाललंय तुझं मगाचपासून.
<laughs>
आमची भांडण हे भांडते.
ए, माझी बायको तुझ्या बायकोच्या उरावर बसली बघ.
हे आपल्या बरोबर बसले बघा.
काय
ए ए ए बायानो, काय चाललं तुमचं? हा? बाया म्हणजे ना समजा गावाच्या डोक्याला ताप ना आमच्या बी. ए!
काय चाललंय यांचं बघा, थांबवा त्यांचं भांडण.
Yes sir. ए ए ए बायानो, ए काय चाललं तुमचं? हा? डायरेक्ट खडी फोडायला पाठवीन. हट.
तोंड करते.
ए, ए, चल. साहेब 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 वाचवा साहेब, साहेब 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 वाचवा साहेब, या बायासनी सांग साहेब, अहो, साहेब कुठं आहात तुम्ही? हो साहेब, साहेब, अहो या की हो साहेब, अहो, साहेब नाही का? हे बाय नाही नाही नाही
अहो काय करता हवालदार तुम्ही? चला चला आत द्या, आत द्या, चला या बाहेर या, चला.
बाय बाय भांडण सोडवायला.
ते बघ पडलं बघ.
जायला.
साहेब, हो तुम्ही कुठं आहात?
ओ बाई, ओ
पडलं साहेब. हो
अरे यांच्या भांडणामुळे आपली पार उतरले राव.
काय लावलंय हो, ते चिखलात नादाला लागलो आणि चिखलात येऊन पडलो.
हा उतरली ना, घ्यायला लागलेलं बी कळायला लागलंय बघ
चला.
नाही नाही, कळायला नाही पाहिजे, याच्यात लगेच सुरू करायला पाहिजे.
आता. नाही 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 नाही, चला चला चालू करूया, चला चला
चला चालू करूया, चला.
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 अहो साहेब, हो ए बाय कशाला मारताय?
अहो काय करताय?
सोडा की म्हणे चिकन.
अहो हात द्या, चला चला लवकर.
साहेब मार तुम्ही बी. नाही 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 बोलणार, नाही बोलणार.
थांबा हो.
ओ साहेब जाऊ दे, जाऊ दे.
ओ बाई.
ओ ए ए बाय नो, का चिखलाची धुळवड खेळता का? ए ओ साहेब तुम्ही खरंच मारायला लागलात. अहो मजा येते का तुम्हाला? ओ थांबा की. ओ ए बायानो थांबा. ए.
Come on, boys and girls, open your English book. Now I will ask question. Ready for this?
गुरुजी, मला एक प्रश्न विचारायचा हाय.
अरे बाप रे, इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचा आहे, विचार.
गुरुजी, टीओ म्हणजे काय
अरे टीओ म्हणजे टू,
आणि जीओ म्हणजे काय?
जीओ म्हणजे गो. त्याला विचारून
नाही गुरुजी, ही तर एक प्रश्न पडलाय.
काय?
गुरुजी, टीओ म्हणजे जर टू तर जीओ म्हणजे गु का होत नाही?
हा समजा.
तुम्हाला मस्करी सुचते? टिंगल करता तुम्ही माझी सगळे. अरे अभ्यासाच्या नावाने बोंब आहे. मार्क बघा मार्क, 100पैकी 28. नापास करता येत नाही म्हणून पास करायचं. नाही नाही, आता तुम्हाला शिक्षा ही झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे. शेंडीवरनं पाणी चाललंय. This is too much now. एक तर तुमच्या घरी कळवलं पाहिजे किंवा प्रिन्सिपल साहेबांना सांगितलं पाहिजे. ना अभ्यास ना गृहपाठ, सगळे सगळे नालायक आहात, नालायक.
अरे गुरुजींना असं बोलतोस का?
आणि तू बोलतोस तेव्हा?
अरे ती चूक झाली माझी, आणि तीच ती चूक आपण सर्वजण करत आहोत. आणि एवढा त्रास आपण घरी दिला असताना घरच्यांनी तरी आपल्याला घरात ठेवलं असतं का? आणि हे सर्व गुरुजी आपल्यासाठीच करतायत ना, की आपण शिकून मोठं व्हावं, काहीतरी बनावं, ह्यासाठीच गुरुजी हे करतायत ना. आजपासून गुरुजी इथून पुढे आम्ही कधीच त्रास देणार नाही. होणार आहे मित्रांनो?
ओके ओके, चला आता खेळायला जा.